Hello everyone, welcome back to my channel. मी सानिका आणि हा पहिलाच व्लॉग असून आपण पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आणि मानाच्या पाच गणपती यांचं भव्य दर्शन घेणार आहोत. रिक्षेमधून प्रवास करत मी निघाले पुण्याच्या सर्वात प्रसिद्ध गणपती म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी. येथे दरवर्षी वेगवेगळ्या थीमचे डेकोरेशन तयार करण्यात येते. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिर केरळची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. त्याचे डेकोरेशनचे काम कित्येक महिने चालू होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येथे येतात. यंदा 123वे वर्ष साजरे होत असून भव्य सोन्याच्या अलंकारांनी सजलेली बाप्पाची ही मूर्ती सर्वांचेच मन मोहून घेते. श्रीमंतांचे दर्शन घेऊन मी निघाले मानाच्या पहिल्या गणपतीच्या दर्शनाला. यावेळी मंडपाची उभारणी पाळी रत्नागिरी येथील श्री बल्लाळेश्वर मंदिराच्या धर्तीवर आधारित तयार करण्यात आली आहे. बल्लाळेश्वर गणपती हा अष्टविनायकांपैकी एक गणपती असून त्याचं स्थान अतिशय पवित्र मानले जाते. सजावटीत पारंपरिक आणि साध्या प्रकाशयोजनेचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे गणरायाचे तेजस्वी रूप अधिक खुलून दिसते. दर्शन घेऊन बाहेर पडताच मेन ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर देवस्थान देखील आहे. जिजाऊंनी या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्वीकारली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेपूर्वी या गणपतीचे दर्शन घेतले. हे मंदिर कसबा पेठ परिसरात असून पुण्यातील आदरणीय आणि ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे. या गणपतीला पुण्याचे ग्रामदैवत देखील मानले जाते. येथील भिंतींवर आकर्षक असे कोरीव काम देखील करण्यात आले आहे. LED लाईट्सपासून तयार केलेले हे डेकोरेशन खूपच मनमोहक आहे. बाप्पाच्या दर्शनाबरोबरच विठ्ठल रुक्मिणी आणि शिवलिंगाचेही दर्शन घडते. इथून दर्शन घेऊन मी निघाले मानाच्या दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाकडे, म्हणजेच तांबडी जोगेश्वरी गणपती दर्शनाला. यावर्षी इथे महालक्ष्मी अंबाबाई मंदिर कोल्हापूरची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. पालखीतील गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्तीचे जवळून दर्शन घेऊन आता निघूयात मानाच्या तिसऱ्या गणपतीकडे. मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम. इथे काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती तयार केली आहे. तुम्हाला माहीत आहे का, या गणपतीची सुरुवात गुरुजी मेळे नावाच्या तालमीतून झाली आहे, त्यामुळे मंडपाला नाव मिळाले गुरुजी तालीम. आता वळूयात मानाच्या चौथ्या गणपतीकडे, म्हणजेच तुळशीबाग गणपती. यावर्षी इथे वृंदावन थीम असून त्याचं खूपच सुंदर आणि साजेसं असं डेकोरेशन तयार केलं आहे.
तुळशीबाग गणपती हा पुण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि भव्य मूर्तींपैकी एक असून त्याची उंची आणि आकर्षक सजावट पाहण्यासाठी हजारो भाविक येथे येतात. मला यावर्षीची थीम आणि ओव्हरऑल डेकोरेशन खूपच आवडलं आहे. इथून बाहेर पडू वाटत नव्हते. लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या केशरीवाड्यातील हा गणपती मानाचा पाचवा गणपती. इथूनच सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा सुरू झाली आणि ती संपूर्ण देशभर पसरली. यावर्षी इथे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आले होते. गणपतींचे दर्शन करून आता जरा पेटपूजा करावी म्हणून हॉटेलमध्ये जेवण करून मी परतीच्या प्रवासाला निघाले. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्ट 2मध्ये मंडपातील गणपतीचे दर्शन करूयात. See you soon.